शिक्षणव्यवस्थेची दारं खुली मात्र अर्थव्यवस्थेची मध्ये भिंत. अशा व्यवस्थेत सामान्यांची मुलं शिकणार कशी? लोकमतचे संपादक डॉक्टर वसंत भोसले यांनी मांडलं देशासमोरील आव्हाने आणि तरुणाई या विषयावर मत. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवराज विद्यालयात झाला कार्यक्रम. महात्मा फुलेंनी शिक्षणाची दारं सर्वांसाठी खुली केली, मात्र आत्ताच्या अर्थव्यवस्थेनं मध्ये उभी भिंत घातली आहे. शिक्षण व्यवस्था मोडीत काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशा व्यवस्थेत सर्वसामान्यांची मुलं शिकणार कशी, असा सवाल दैनिक लोकमतचे संपादक डॉक्टर वसंत भोसले यांनी उपस्थित केला. येथील शिवराज महाविद्यालयाच्या प्रांगणात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे होते, तर गोकुळचे संचालक चेतन नरके आणि संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर भोसले यांनी देशासमोरील आव्हाने आणि तरुणाई या विषयावर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी शिक्षण संस्था स्थापन केलेला तो काळ आजच्या पिढीला समजावून सांगण्याची गरज आहे. त्यावेळी शिक्षणाची जी सोय केली ती किती गरजेची होती. उद्याचा नवा भारत कसा घडला पाहिजे हे स्वप्न घेऊन ध्येयानं प्रेरित होऊन त्या काळी अनेकांनी अनेक गोष्टींचा त्याग केला. त्यावेळी मुलींना शिक्षणापासून दूरच ठेवलं जात होतं. अशा अवस्थेत शिक्षण संस्था उभारून चालवणं सोपं नव्हतं. पण त्याच विठ्ठल रामजी शिंदे यांच्या नावाने शिक्षण संस्था उभारून या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय करून दिलेल्या शिवराज महाविद्यालयाची वाटचाल नक्कीच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार देखील डॉक्टर भोसले यांनी काढले. स्वागत प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी केलं. सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी प्रास्ताविक केलं. पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी कर्मवीर गुणवंत शिक्षक पुरस्कार पदव्युत्तर विभाग प्रमुख डॉक्टर सुधीर मुंज यांना, तर कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कार रामचंद्र वडर यांना देण्यात आला. तसंच काही निवडक माजी विद्यार्थ्यांचा गौरव देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सिद्धार्थ बन्ने, प्राध्यापक बीनादेवी कुराडे, बसवराज आजरी, के बी पेडणेकर, पापा चौगले, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव, विद्यासंकुलातील प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे, डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर नरसिंग इकिले यांनी मानले.